Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आज वेदूच्या स्कूलमध्ये मार्केट डे सेलिब्रेशन होतं, त्यासाठीच असं वेगवेगळ्या प्रकारचं ड्रेसअप करून यायला सांगितलं होतं. तर आज वेदू भाजीवाला बनला होता. तसंच म्हणजे सर्वांना फळवाला, भाजीवाला, शॉपकीपर हे असं काही वेगवेगळ्या प्रकारचं यायला सांगितलं होतं बनून. तर आज म्हणजे शेतकरी त्यामध्ये भाजीवाला बनून गेला होता वेदू, त्यासाठी त्याला थोड्याफार भाज्या वगैरे दिल्या होत्या आणि छान असं ड्रेसअप करून पाठवलं होतं स्कूलमध्ये. त्याला सोडून आल्यानंतर लगेच मी घरातले कामं करायला लागले. व्यवस्थित झाडू वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर बघा इथं मी झाडू मारतानाच बघितलं तर थोडीशी धूळ वाटत होती या प्लांटवरती. तर म्हटलं लगेच पुसून वगैरे घ्यावं, क्लीन करून. राहिलं की ते तसंच राहून जातं. मग थोडंसं क्लीन केलं ना म्हणजे पानं वगैरे ह्याचे प्लांटचे तर खूप फ्रेश वाटतात, नाहीतर मग एकदम धूळ असं कसं तरीच वाटतं, खूप छान असं वाटत नाही. त्यामुळे मी आता व्यवस्थित क्लीन करून घेते. हे पानं वगैरे सगळं छान पुसून झाल्यानंतर बघा किती खूप छान फ्रेश असं वाटत होतं हे प्लांट. आणि त्यानंतर मला सगळं घरातले काम आवरायचे होते, भांडे वगैरे घासून घ्यायचे होते. तर म्हणजे नंतर मुलांना स्कूलमधून आणायलाही जावं लागतं, त्याआधी सगळे कामं आवरावे लागतात. त्यामुळे आता पटपट मी तर भांडे वगैरे घासून घेते. त्या अगोदर तर काही सोडून यायच्या अगोदर तर वेळच मिळत नाही हे सगळं कामं आवरायला. तर आता इव्हिनिंगचा टाईम झालेला आहे, आता 5 वाजले आहेत आणि 5 वाजले की लगेच आपल्याला चहाची आठवण येते. तर थंडीपासून खूप असं जास्त चहाची सवय लागली आहे. थंडी कमी झाली तरी पण चहाची सवय काही सुटत नाही. तर असं म्हणतात ना की चहाला वेळ नाही पण वेळेला चहा पाहिजेच. तर असंच चाललं आहे आजकाल. तर आता मी चहा ठेवला आणि आता म्हणजे चहा ठेवला की म्हणजे संध्याकाळची कामं पण लगेच आवरायला, म्हणजे तिथून एक असं म्हणजे सुरुवात होती चहापासूनच संध्याकाळच्या कामांची. तर तुम्ही पण चहा तुम्हाला प्यायला आवडतो का संध्याकाळी पण कमेंटमध्ये सांगा. तर मला असं चहा पिण्याच्या अगोदर ना असं पाणी पिण्याची सवय आहे, तुम्हाला पण आहे का सांगा मला. तर आता मी चहा माझा मी एन्जॉय करते. चला बोलू चहा पिल्यानंतर तुमच्याशी बोलते.
दररोज असं संध्याकाळच्या वेळेस मी असं गॅलरीमध्ये येतेच आणि गॅलरीमध्ये आल्यानंतर 10-15 मिनिट कसे निघून जातात कळतच नाही. तर बघा इथं आले तर मी इथं बघितलं झाडांना पाण्याची गरज होती, तर त्यांना लगेच मी झाडांना पाणी देऊन घेतलं. झाडांना पाणी शक्यतो दुपारच्या नंतरच द्यायचं, उन्हा असताना दुपारी द्यायचं नाही, म्हणजे तसं जर केलं तर झाडं खराब होतात. आता मी इथं पाणी देऊन घेते आणि तसंच पिवळं वगैरे काही पानं झाले असतील तर ते पण मी तोडून घेते लगेच इथं. बघ झाडांची म्हणजे वेळेवर अशी काळजी घ्यायलाच पाहिजे, तर झाडं चांगली राहतात, नाहीतर मग खराब होऊन जातात. संध्याकाळचं वातावरण बघा किती छान झालेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि आता लगेच मी रात्रीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे. इथं बघा ही तयारी बघून तुम्हाला समजलं असेल आज काही बनवणार आहे, ते काहीतरी आज स्पेशल बनणार आहे, तर त्याचीच तयारी करत आहे मी इथं. तर बघा इथं मी बटाटे घेतलेले आहेत, बटाटे, फ्लावर, थोडीशी शिमला कट करून घेतलेला आहे आणि ते आता कुकरमध्ये मी शिजायला टाकत आहे. आणि तर बघा यावरून तुम्हाला समजलं असेल की मी पावभाजी बनवत आहे. तर आज पावभाजीचा म्हणजे बेत आहे. तर आता मी सगळी तयारी करून इथं कट करून शिजायला टाकलेलं आहे. इथं बघा हे बीट घेतलेलं आहे मी, पण ते असं कट करून न टाकताना तुम्ही म्हणजे असं किसूनच टाकायचं, ते लवकर शिजतं म्हणजे. आणि बीट टाकल्यानंतर म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा असं कलर वगैरे टाकायची गरज नाही, हे नॅचरल कलर येतो म्हणजे पावभाजीला, त्यासाठीच मी इथं बीट वगैरे टाकलेलं आहे. आणि थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, म्हणजे ते शिजण्यासाठी, जेणेकरून ते व्यवस्थित शिजेल असं. ते मी कुकर लावून घेतला आणि त्यानंतर इथे पावभाजीसाठी मी कांदा कट करून घेते बारीक. आणि हे चॉपर मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, तर हे छान आहे, खूप बारीक छान होतं. कांदा खूप छान होतं बारीक, पण टोमॅटो म्हणजे बारीक होण्यासाठी त्याचं पाणी होतं, जास्त छान होत नाही टोमॅटो, पण कांदा छान होतो. तर इथे लगेच मी कांदा वगैरे बारीक करून घेते पावभाजीसाठी. कोणी कोणी ते म्हणजे मिक्सरमधून पण काढतं पेस्ट वगैरे करून, पण मला हे असंच आवडतं म्हणजे बारीक करून कट करून घेतलेलाच, त्याचीच म्हणजे छान होते पावभाजी. तर इथे बघा तुम्ही बघू शकता की ते म्हणजे बारीक झालेलं आहे या चॉपरनी, छान बारीक करून घेतलं. आणि आता हे तोपर्यंत कुकरच्याही 4-5 शिट्ट्या झाल्या होत्या आणि हे छान शिजलं होतं. तर आता हे पोटॅटो मॅशरनी छान म्हणजे गाळ होऊन जातं एकदम, असं मॅश करायचं आपल्याला पाहिजे तसं. आणि तेव्हा कांदा, टोमॅटो आणि थोडीशी शिमला मिरची शिजण्यासाठी पण टाकली होती आणि आता थोडीशी वरून पण टाकणार आहे.
तर ते मी एकदम असं बारीक करून घेतलं आणि लगेच म्हणजे आता पावभाजी करायला लागले. तर त्यासाठी कढईमध्ये तेल ठेवलं मी आणि तेल थोडंसं गरम झाले की त्यामध्ये कांदा टाकून घेतला, तो छान परतवू द्यायचा. आणि त्यामध्ये नंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. तर मी ही विकतच आणली आहे, तुम्ही घरी पण करू शकता अद्रक लसूणची पेस्ट. तर मी हे पेस्ट टाकली आणि नंतर छान असं परतू दिलं आणि नंतर सिमला टाकली, हे कट केलेली थोडीशी, ते ऑप्शनल आहे, टाकू पण शकता किंवा नाही पण. त्यानंतर हे टोमॅटो टाकलं बारीक केलेलं आणि आता छान ते मिक्स करून छान परतवू द्यायचं. आता मी हे व्यवस्थित परतून घेते आणि त्यानंतर बघा त्यामध्ये तुम्ही आपले घरचेच म्हणजे मसाले वगैरे टाकू शकता, तिखट वगैरे. तर मी बघा हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तर ती जास्त तिखट नसती, म्हणजे त्यांना कलर छान येतो. आता मी ते एक्स्ट्रा कलर वापरणारच नाही, त्यामुळे मी ही कलरची पावडर घेतली आहे, मिरची पावडर. आणि थोडीशी हळद टाकली आणि आपलं लाल तिखट आपलं घरचंच चटणी वगैरे तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर बघा पावभाजी मसाला पण टाकायचा आहे. मी हा पावभाजी मसाला यूज करते इथं, हा मी मसाला टाकून घेतला पाहिजे तेवढा, त्यानं खूप छान टेस्ट येते. हा मसाला टाकला आणि म्हणजे आधी थोडंसंच टाकलं, त्यानंतर अजून टाकला मी, म्हणजे छान होईल पावभाजी. म्हणजे पूर्ण ती म्हणजे पॅकेटच मी टाकलं होतं. तर बघा अशा पद्धतीने असं मिक्स करून घ्यायची, छान परतवून घ्यायचं. थोडेसे वाटाणे मी ह्याच्यात टाकले होते आणि आता नंतर परतवायला पण थोडेसे टाकले आणि त्यानंतर हे सगळं मॅश केलेलं त्यामध्ये टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपल्याला पाहिजे तेवढं तुम्ही म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. आणि त्यानंतर पाणी टाकून घेतलं. इथं बघा माझी पावभाजी रेडी झालेली आणि या भाजीसोबतच हा व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.